तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
शताब्दी पूर्ण करणाऱ्या हरिभाऊ विश्वनाथ म्युझिकल्स या संस्थेचं महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण जगातल्या कलाकारांना मोठं योगदान आहे. गेली 100 वर्ष वाद्य निर्मितीचं हे व्रत अखंड सुरू आहे. या संस्थेत भागीदार आणि विश्वस्त असणाऱ्या पद्मा दिवाणे यांचा या व्यवसायात फार कल्पक सहभाग आहे. ओळख वाद्यांची, संगत सुरांची, माय म्युझिक क्लब, संगीत स्पर्धा असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम पद्माताईंनी अत्यंत सर्जनशील पद्धतीने राबवले आणि यशस्वी केले. एका व्यावसायिकानं कलेच्या प्रांतातलं आपलं योगदान अशा प्रकारे अधोरेखित करावं हे आउट ऑफ the world आहे. पद्माताई, हरिभाऊ विश्वनाथ म्युझिकल्सच्या शताब्दी पूर्ततेनिमित्त तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला उदंड शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं, जिद्दीनं, हिमतीनं आणि धडाडीनं यश संपादन करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी आम्ही संवाद साधत असतो. आज देखील एक अशीच मैत्रीण आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. मंडळी, कसं आहे ना की वाद्य व्यवसाय हा एक अत्यंत वेगळा व्यवसाय आहे. त्याची विक्री करणं याला एक वेगळं असं वलय आहे त्या व्यवसायाला, आणि त्याच व्यवसायाशी संलग्न असलेल्या पद्मा दिवाणे आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आणि वाद्य विक्रीच्या व्यवसायाबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. पद्माताई, तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
पद्माताई ह्या वाद्यविक्री व्यवसाय म्हणजे हरिभाऊ विश्वनाथ म्युझिकल्स या संस्थेशी अनेक वर्ष संलग्न आहेत. रचना संसद या संस्थेमध्ये त्यांनी 11 वर्ष उपप्राचार्य म्हणून काम केलंय. वृद्धाश्रम आणि अनाथाश्रमाशी सुद्धा त्या जोडल्या गेलेल्या आहेत. पण त्याचबरोबर संगीताच्या माध्यमातून 9वी 10वीचा अभ्यास करताना मुलांना जे खूप मानसिक टेन्शन येतं किंवा ताण येतो त्यावर सुद्धा त्यांनी त्यांना शांती मिळावी, त्यांना अभ्यास करताना मजा यावी म्हणून अनेक संगीताशी संबंधित उपक्रम राबवलेले आहेत. त्यांच्या या वाद्य विक्री व्यवसायाबद्दल मात्र आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्या स्वतः सामाजिक काम देखील करतात. विद्याबाळ यांच्या सखी साऱ्या जणी या संस्थेशी देखील त्या संबंधित आहेत. चला मारूया त्यांच्याशी गप्पा. कशा आहात?
मस्त मजेत.
मला सांगा, वाद्य विक्री करण्याचा व्यवसाय हा एक अत्यंत वेगळा व्यवसाय आहे आणि तुम्ही हरिभाऊ विश्वनाथ म्युझिकल्सशी अनेक वर्ष संबंधित आहात, ज्याला एक वेगळं वलय आहे.
हां. हो. हो. बरं.
तुमच्या ह्या व्यवसायाबद्दल सांगा ना.
हा व्यवसाय असा कॉमन व्यवसाय नाही आहे. खूप रेअर अशी दुकानं मुंबईत म्हणा किंवा महाराष्ट्रात त्या काळी होती. जेव्हा 1925 मध्ये आमच्या ह्या व्यवसायाची स्थापना झाली.
व्यवसायाला सुरुवात.
तर हा व्यवसाय सुरू केला हरिभाऊ विश्वनाथ दिवाणे यांनी.
बर.
पण त्याची मुळं त्यांच्यामध्ये हा व्यवसाय का करावा वाटला, ती रुजलेली होती विश्वनाथ दिवाणे यांच्याकडे, हरिभाऊंचे वडील.
अच्छा. हां हां.
आणि ते त्या काळात पायपेटी वाजवायचे.
बरं.
हां, त्यांनी बालगंधर्वांसारख्या व्यक्तीला सुद्धा पायपेटीची नाटकांमध्ये साथ केली आहे.
पूर्वी तमाशा आणि मेळ्यांमध्ये पायपेटीच असायची.
हां, त्याच्यामध्ये तमाशामध्ये सुद्धा जायचे, मूकपट असायचे.
हो. हां.
तेव्हा सिनेमा स्क्रीनवर दाखवला जायचा, पण जे म्युझिक आहे ते बाहेरून दिलं जायचं.
हं, हं. हं.
अशा प्रकारे ते म्युझिक त्या म्युझिकशी ते जोडले गेले होते.
हं.
मग वडिलांबरोबर हरिभाऊ ह्या सगळ्या कार्यक्रमांना जायचे आणि त्यांच्याबरोबर गेल्यानंतर त्यांनाही ती आवड निर्माण झाली.
हं. हं, हं.
तेही शिकले पेटी वाजवायला आणि म्हणजे रात्री रात्री नाटकं चालायचे पूर्ण. तर त्यांना ते आवडायला लागलं आणि त्यातनं ते वडिलांकडनं शिकत गेले.
हं, हं.
तर शिकल्यानंतर मग पुढे त्यांनी ह्या व्यवसाय कसा करावा हे त्यांच्या कल्पना होत्या की आपण ह्याच्यात काहीतरी करायला हवं आणि तसं ते मग रूपांतर व्यवसायात झालं.
अच्छा. मग म्हणजे 1925 पासून ह्या व्यवसायाला सुरुवात झाली, बरोबर?
हो, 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 हो.
मग तुम्ही या व्यवसायाकडे कशा आलात?
हां, आता 1925 साली एका छोटे म्हणजे पत्र्याच्या शेडमध्ये हरिभाऊंनी दुकान सुरू केलं.
हं. हं.
तर तिथे असा बोर्ड लावला की इथे वाद्य रिपेअर करून मिळेल.
अच्छा.
तर वाद्य रिपेअर करून तसं म्हणजे छोटेखानी, तर त्यांना ते जमायला लागलं, शिकले ते.
हं. हं, हं.
हार्मोनियम ओपन करायची, मग ती परत जोडायची, हे असं करत करत त्यांनी रिपेरिंगचं हे
हां. हं. म्हणजे सगळ्या प्रकारचे वाद्य.
पहिलं हार्मोनियम, आमचं सर्वात महत्त्वाचं वाद्य म्हणजे हार्मोनियमपासून सुरुवात, संवादिनीपासून सुरुवात त्यांनी केली.
अच्छा. म्हणजे संवादिनीपासून सुरुवात झाली. हां.
तर मग असं त्या काळामध्ये आता 100 वर्षापूर्वी, आता आम्ही 25मध्ये पूर्ण करतोय आमची शताब्दी वर्ष पूर्ण करतोय.
हो, म्हणजे शताब्दी वर्ष आहे तुमचं. हां.
तर कितीसे असे वाजवणारे असणार. एकतर महाग ही वस्तू बनवायला खूप वेळ लागतो, कारण सगळं हँडमेड आहे, त्याच्यामध्ये मशीनचा काय वापर, फक्त लाकडाला आकार देणं आणि पॉलिश एवढंच, बाकी सगळं हाताने करावं लागतं.
हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे एक हार्मोनियम बनवायला बरेच दिवस जातात.
हं, हं. पण मग त्यांनी स्वतः काही प्रशिक्षण याचं घेतलं होतं?
हां, तर त्यांना प्रशिक्षण देणारं कोणीही नव्हतं. मग त्यांनी काय केलं, वडिलांच्या लपून, म्हणजे विश्वनाथ दिवाणे यांच्या लपून एक हार्मोनियम ओपन केली, पूर्ण स्क्रू वगैरे काढून, आणि मग त्याची कशी हे करतात, मांडणी कशी आहे ती पुन्हा जोडली आणि परत ठेवून दिली.
हां. हं. हं, हं. हं, हं.
मग त्यांना कॉन्फिडन्स आला असेल म्हणजे.
म्हणजे ते स्वतः स्वतःचे प्रशिक्षक झाले असं म्हणायला हरकत नाही.
हां, प्रशिक्षण हो, स्वतःचे स्वतःच प्रयोग करून बघितले.
प्रयोग करून पाहिला आणि शिकले. पण मग आता तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग पण करता, तुमची कंपनी पण आहे.
हो हो
तर मग तुमच्याकडे जे कारागीर असतात ते प्रशिक्षित असतात का किंवा त्यांना काही ट्रेनिंग घ्यावं लागतं का?
हो. हां, द्यायला लागतं ट्रेनिंग.
हां.
म्हणजे आम्ही असे ज्यांना कार्पेंटरी येते किंवा स्वरांचं जोडणी करता येते अशा लोकांना आम्ही ठेवतो.
हं. हां.
माझे सासरे हरिभाऊ विश्वनाथ हे माझे चुलत सासरे, त्यांना इश्यू नव्हता.
हां.
तर त्यांचे दोन लहान भाऊ नागेशराव दिवाणे आणि वसंतराव दिवाणे, हे वसंतराव दिवाणे हे माझे सासरे.
अच्छा.
तर हा व्यवसाय करता करता तो एक्सपांड हरिभाऊंनीच केला की गिरगावला एक दुकान सुरू केलं, एक अहमदाबादला सुद्धा दुकान सुरू केलं.
हं. अच्छा.
हां, आता अहमदाबादचं दुकान वेगळी व्यक्ती सांभाळते.
हां.
आणि जेव्हा दादरचं आमचं सगळ्यात पहिलं जुनं दुकान ते त्याच्यानंतर जिथे ब्रिज झाला दादर स्टेशनसमोर, म्हणून माझ्या सासऱ्यांनी असा विचार केला की जर ह्या ब्रिजमुळे आपलं दुकान दिसणार नाही किंवा काय, तर म्हणून मग एक प्रभादेवीला आम्ही सुरू केलं.
हं. हं. हं, हं. म्हणजे आता सध्या तुमच्या 3-4 शाखा आहेत.
तीन शाखा आहे.
3 शाखा आहेत अहमदाबादला आणि मुंबईमध्ये 2.
हां, नाही, मुंबईमध्ये 3.
3 आहेत.
हां, आणि अहमदाबादचं आता आम्ही त्याच्याशी काही हे नाही आहे, ते दुसऱ्याला चालवायला ते, पण नाव हेच आहे.
अच्छा. ते दुसरं कोणीतरी.
आकाश पेलताना.
पण मग तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या वाद्यांची विक्री होते?
विक्री तर सगळ्या प्रकारच्या वाद्यांची होते, सगळी वाद्य आमच्याकडे आहेत.
सगळे. हां.
पण मॅन्युफॅक्चरिंग हार्मोनियम, संतूर, स्वरमंडल आणि अनेक साईड रिदमची वाद्य, बुलबुल म्हणजे आता इलेक्ट्रॉनिक, हां, बुलबुल तरंग, ह्या अशा वाद्यांची आम्ही निर्मिती करतो.
हं, हं. हं, हं. बुलबुल तरंग. हं. पण मग ही सगळी जी वाद्य आहेत ही बाहेरच्या देशांमध्ये पण जातात तुमची?
हां, हो, निर्यात आहे.
हां.
आणि म्हणजे विक्री प्रथम मॅन्युफॅक्चरिंग, विक्री आणि निर्यात ह्या तिन्ही गोष्टी आम्ही करतो.
हं. हं. हं.
आणि याच्यासाठी कारागीर, पूर्वी तर माझे सासरे स्टायपेंड देऊन तयार करायचे मुलांना.
अच्छा.
हां, आणि ते शिकल्यानंतर जवळजवळ म्हातारे रिटायर्ड होईपर्यंत ते आमच्याकडे कामाला होते.
हां, हां. हं.
पण आता तसं नाही राहिलेलं.
मग आता सोपं आहे का, म्हणजे कठीण आहे का कारागीर मिळणं?
हो, फार कठीण आहे.
हं.
कितकं सांभाळून ठेवायला लागतं त्यांना, खूप तयार करावं लागतं. पण शेवटचा जो आपण म्हणतो फिनिशिंगचा हात, तो दिलीप दिवाणे, दिनेश आणि उदय हे तिघं त्यांच्या हातातनं तो वाद्य गेल्याशिवाय ते पुढे विक्रीला जातच नाही.
हं. यांना बघावं लागतं. कुठलाही व्यवसाय जेव्हा आपण करतो तेव्हा त्यात अर्थार्जन हा भाग अर्थातच खूप महत्त्वाचा आहे, कारण व्यवसाय म्हटलं की त्याच्यात भरपूर भांडवल पण लागतं.
हो, हो. हो.
पण वाद्य विक्री व्यवसायातून ते अर्थार्जन इतरांना देऊन आपलं असं सगळं व्यवस्थित मॅनेज होऊ शकतं का?
हां. हो. हां, त्याच्यासाठी कष्ट तर भरपूर लागतात. म्हणजे मी जर आता विचार केला, मी हरिभाऊंना बघितलेलं नाही आहे, पण मी असा विचार करते की 100 वर्षापूर्वी किती लोक अशी येत असणार हो वाद्य घ्यायला, की आजसुद्धा अनेक लोकांना कुठलं वाद्याचं काय नाव आहे हे सुद्धा माहीत नाही आहे.
हं. हं. हां. खरंय.
आणि त्या काळामध्ये यांनी कसा व्यवसाय केला असेल. पण माझ्या सासऱ्यांनी जेव्हा प्रभादेवीचं दुकान सुरू केलं आणि ते 96मध्ये गेले आणि मी 97मध्ये या व्यवसायात पदार्पण केलं असं म्हणेन.
हं. हं, हं. म्हणजे 28-29 वर्ष तुम्ही स्वतः आहात.
हो, हो, मी स्वतः प्रभादेवी, कारण तिथे तो तेव्हा शांत एरिया होता.
हं. हं.
आज जे सिद्धिविनायकाला एवढी प्रसिद्धी आहे किंवा जगभर त्याचं हे आहे, तेव्हा एवढं नव्हतं.
हं.
आम्ही जेव्हा प्रभादेवी सिद्धिविनायकाजवळ दुकान सुरू केलं तेव्हा त्या एरियाला एवढं वलय नव्हतं.
हं. हं.
पण सासऱ्यांनी एकच सांगितलं माझ्या मिस्टरांना, दिनेशला, की तुला 5-7 वर्ष तरी पेशन्स ठेवायला पाहिजे, त्याच्याशिवाय आपण लोकांपर्यंत नाही पोहोचू शकत.
हं. हं. हं.
आणि ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मग आता तुम्ही जे अर्थार्जन म्हटलं की कसं, तर आज न्यूजपेपर म्हणा किंवा इकडे ते ॲड द्या, जाहिराती द्या, याच्यामध्ये पैसा खर्च करण्यापेक्षा आम्ही स्वतःच कार्यक्रम करायला लागलो की आर्टिस्टना स्टेज द्या, तरुण मंडळींना ज्या शिकतायत क्लासिकल, कारण क्लासिकलकडे फार कमी लोकं जात होते, आता बऱ्यापैकी खूप मुलं शिकतायत, आणि वाद्य, तर ह्यांना आम्ही स्टेज देण्याचं काम केलं.
हं. जाहिरातींमधनं. अच्छा. हं, हं. हं, हं. हो. पण म्हणजे एकूण तुमच्या बोलण्यावरनं हा व्यवसाय हा प्रयत्नांचा आहेच, पण हा व्यवसाय पेशन्सचा सुद्धा आहे.
हो, पेशन्सचा पण आहे.
आणि मागणी तशी पुरवठा पटकन आज मागितलं उद्या दिलं असं नाही आहे.
हो, हां, एक हो, हां, तो ते लागतं.
तर एखादं वाद्य तयार करायला भरपूर अवधी लागतो. हां ना?
आता पायपेट्या आम्ही बनवतो, पण त्याचं खूप कमी, हां, कमी झाली आहे ना.
हं. त्याची चलती आहे का पण आता?
तेच सांगते की आता इलेक्ट्रॉनिकमध्ये पण ते सगळे आवाज हे होतात, त्याच्यामुळे पण जी रिअल जो आवाज आहे तो तुम्हाला इलेक्ट्रॉनिकमध्ये नाही मिळत.
हां, हां. बरोबर. हं.
आता एक काय, हां हां हां, तर ते मग आम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून देतो.
त्याचा अस्सलपणा पायपेटीतच आहे. <chuckles> बरोबर? आता इतकी वर्ष, मघा तुमच्या बोलण्यात आलं शताब्दी वर्ष आहे, म्हणजे 100 वर्ष आता पूर्ण होत आहेत.
हो हो
तर अनेक कलाकार जे आहेत ते तुमच्याकडनं वाद्य घेऊन गेले असतील, त्यांची नावं आम्हाला ऐकायची खूप उत्सुकता आहे आणि कुठल्या प्रकारची वाद्य आतापर्यंत त्यांच्याकडे गेलेली आहेत?
हो हो हो, हां. हं, हं. आता तसं म्हटलं तर आमची 3 दुकानं आहेत ना, तर मी तिन्ही दुकानांपैकी म्हणजे आम्ही एकमेकांशी बोलतो की आज हा येऊन गेलाय, आज ते येऊन गेले.
हां, हां.
तर पहिलं दादरचं दुकान असल्यामुळे तो पंडित भीमसेन जोशींचा काळ होता.
वा.
तेव्हा पंडित भीमसेन जोशी येऊन यायचे, कारण ते दुकानात मग त्यांचं एक आपण म्हणतो भेटण्याचं ठिकाण, कुठे बाबा तुला ते फोनवरूनच तिथनंच फोन करणार, हां, असं त्यांचं ठरलं.
हं. हरिभाऊ विश्वनाथला भेटूया. <chuckles>
मी इतक्या वाजता येतोय, तू हरिभाऊ विश्वनाथच्या तिथे ये.
हां.
मग वसंतराव देशपांडे ते यायचे, गोविंदराव पटवर्धन आहेत, त्यांची पण आता शताब्दी आहे.
बरोबर. हां. हो. हो.
ते खूप वेळा तर असंच म्हणजे वयस्कर झाल्यानंतर नुसतंच येऊन बसायचे की वेळ जायचा छान.
शास्त्रीय संगीतातली सगळी खूप मोठी नावं आहेत, पण या सगळ्यांनी आपल्याकडनं वाद्य
हो हो हो, वाद्य घेतली आणि घेऊनही मग आम्ही सर्व्हिस पण देतो ना, की काहीतरी ट्युनिंग करायचं आहे किंवा काय, तर ह्या गोष्टी पण मग तिथे व्हायच्या.
हां. हं. हं. हं, हं. आणि नवीन पिढीत?
हां, नवीन पिढी म्हणजे हरिभाऊ नंतर आमची दुसरी पिढी, हां, घेणारी नवीन पिढी हो आहेत ना, कलाकार, नवीन कलाकार आहेत की आता हे सारेगमपवाले, तेच प्रथमेश म्हणा, मुग्धा, म्हणजे खूप हे सगळे मंडळी अजूनही ती संपर्कात आहेत.
नाही, नाही, वाद्य घेणारे नवीन पिढी आहेत. कलाकार? हां. हां. सगळी तरुण पिढी ही आत्ताची. हं, हं.
आणि ही तर तरुणच मंडळी झाली, लहान मुलांना खूप आवड असते वाद्यांची, तर मग कधी कधी ते येतात.
हं.
मग ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना जर आवड आहे, मग समजा वडिलांबरोबर आला एखादा छोटा 7-8 वर्षाचा, बाबा मला बासरी पाहिजे, तर मग त्याची आवड निर्माण, बरं बाबा घेऊन जा, म्हणजे त्यालाही खूप आनंद होतो ना की आपल्याला एक बासरी मिळाली आहे इथनं, ती आठवण राहते असं.
हं, हं. हं, हं. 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 पण जास्त डिमांड कुठल्या वाद्याला आहे आत्ता?
आमचं म्हणजे हार्मोनियमला जास्त आमच्याकडे डिमांड आहे.
अच्छा. हं, हं.
बाकीच्याही गोष्टी आहेत, तबला आणि ह्या. पूर्वी एकेकाळी पोर्तुगीज चर्चजवळ त्याला कुंभारवाडा म्हणायचे, म्हणजे हरिभाऊंच्या काळामध्ये तिथे 45 माणसं कामाला होती असं त्या काळी, म्हणजे व्हायोलिनपासून सगळी वाद्य बनायची.
हं. अच्छा, त्या काळी. हं. हं, हं.
पण कालांतराने काय झालं की तेव्हा स्वातंत्र्यापूर्वीचा काळ होता तो, जेव्हा आमचा तिथे कारखाना म्हणायचो आम्ही, कारखान्यात काम, तर मग माणसं कमी, कुठेतरी गेली ती आपल्या आपलं मुंबई सोडून गावी गेली किंवा हे, कारण पळापळ झाली ना त्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, तो भाग तो काळ वेगळा होता असा.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे माणसं मग पांगली गेली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. तुम्ही सगळं हे पाहत आला आहात, अनुभवत आला आहात, तुम्हाला यात ऐकत आला आहात आणि तुम्हाला यातली स्थित्यंतरही दिसत असतील.
आणि हां, म्हणजे मी हे ऐकत आले की कारण हां, हो,
तर भविष्यामध्ये या व्यवसायाला कसे दिवस येतील असं तुम्हाला वाटतं?
उलट चांगले दिवस आले असं मी म्हणेन.
अच्छा.
पूर्वी परिस्थिती नसायची लोकांची, वाद्य घ्यायचं म्हणजे ते महाग महाग म्हणजे किती.
हां.
आता मी तुम्हाला एक नौशादजींचा किस्सा सांगते.
हां, सांगा ना.
<laughs> तो फार म्हणजे माझ्या अगदी हां, मी त्यांचा कार्यक्रम बघायला नेहरू सेंटरला गेले.
लक्षात राहायला आहे. हां. हं.
सतारीचा एक कार्यक्रम, ते अध्यक्ष म्हणून तिथे होते आणि मी गेले.
हं.
तर मी माझी मैत्रीण आणि आम्ही दोघी बरोबर होतो.
हं.
तर सगळे लोक नौशादजींना भेटायला जायला लागले आणि मग मी म्हटलं चल आपण पण भेटूया.
हं.
मग सगळी गर्दी पांगल्यानंतर मी त्यांना भेटायला गेले.
हं.
तर मी म्हटलं त्यांना की हरिभाऊ विश्वनाथ, अरे आप हरिभाऊ की बहू हो, म्हणजे मला एवढं ते भरून आलं, छान वाटलं.
हं. आज छान वाटलं की आपल्या सासऱ्यांना.
आणि त्यांनी मला अगदी आशीर्वाद दिले.
हां, हां.
आणि मग जेव्हा आमचं 75 वर्षाचा अमृत महोत्सव करायचा होता तर नौशादजींना आपण बोलूया चीफ गेस्ट म्हणून, असं आमचं फॅमिलीमध्ये ठरलं.
हं. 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 हं.
आणि त्यांनी विचारल्यावर लगेच होकार दिला, हो मी नक्की येणार. बरं, नुसतं नक्की येणार ही गोष्ट इतपत थांबली, पण ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी नेमके ते आजारी होते.
हं, हं. हं. हं, हं, हं.
पण मग त्यांच्या मुलांनी सांगितले अब्बाजी बहुत बीमार है, नहीं आ सकेंगे. तर त्यांनी हट्ट धरला की नाही मला जायचं आहे.
की जायचंय.
आणि ते कार्यक्रमाला त्या अशा फणफणत्या तापात सुद्धा कार्यक्रमाला आले. आल्यानंतर त्यांनी जो किस्सा सांगितला की आम्हाला कोणालाही माहीत नव्हता हा, म्हणजे हरिभाऊ आणि स्वतः नौशादजी यांनाच या गोष्टी माहीत होत्या.
हं, हं. माहिती होत्या.
तर ते म्हणाले की मी दादर टीटीला फुटपाथवर झोपायचो आणि रोज हा नौशादजी, आणि तिथून मी दादरच्या तुमच्या दुकानात यायचो.
हं. नौशादजी. हं.
तिथे आल्यानंतर मी हार्मोनियम मागवायची, ते दाखवायचे, मी वाजवून बघायचो आणि परत जायचो.
हं.
असं हे 2-3दा झालं.
हं.
मग हरिभाऊंनी त्यांना विचारलं की आप रोज आते हो, देखते हो, कुछ प्रॉब्लेम है क्या?
हं.
हार्मोनियम देख के खाली जाते हो, कुछ प्रॉब्लेम है क्या?
खरीदते नहीं हो. <chuckles> हां.
तर मग खरीदते नाही हो, बजाते तो बहुत अच्छा है, कारण त्यांना ज्ञान होतंच ते.
हां. बरोबर.
तर मग त्यांनी खरी परिस्थिती सांगितली की माझ्याकडे पैसे नाही आहेत.
अच्छा.
तेव्हा हार्मोनियम 35-40 रुपयाला असे.
हं.
तर मग त्यांनी सांगितलं हरिभाऊंनी की आप लेके जाओ हार्मोनियम, आपके पास जैसे ही पैसे आएंगे, 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, वैसे देके पुरा करना.
हं. हं, हं.
मग ते हार्मोनियम घेऊन गेले आणि त्यांचं करिअर ह्या हार्मोनियमवर सुरू झालं. म्हणजे म्हणून त्यांनी मला हा किस्सा त्या कार्यक्रमात सांगितल्यामुळे हा सगळ्यांना कळला, नाही तर नवीन पिढीला कळलंच नाही की हरिभाऊ काय करून गेलेत.
हं, हं. हं.
<laughs>
आकाश पेलताना.
1925 साली पहिल्यांदा ही संवादिनी साधारण किती रुपयाला विकल्या गेली असेल आणि आज संवादिनीचा भाव काय आहे आणि अशा प्रकारचं बार्गेन केलं जातं का?
हां हां, बार्गेनिंग केल्या जातं, पण जी आमच्याकडे असं कारण क्वालिटी मेंटेन केलेली आहे.
हां.
आता एक हार्मोनियम 15,000ला पण मिळते, 7,000ला पण मिळते, पण ती तुमचं आयुष्यभर टिकणारी नाही आहे.
हां. हं. हं.
असे आमच्याकडे खूप कस्टमर आहेत की ते अजूनही सांगतात तुमच्याकडे घेतलेले 60 वर्ष झाले हो, ती अजून छान आहे.
तरी छान आहे. हं.
म्हणजे हे आपल्याला मिळतं. पण बार्गेनिंग करून ते काहीतरी लाकडाची क्वालिटी किंवा हे ह्याच्यामध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही.
हं.
त्याच्यामुळे मग प्राईजमध्ये पण कॉम्प्रोमाइज जास्त करता येत नाही, जास्त करता येत नाही, थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं पण नाही करता येत.
आठवतंय का पहिली संवादिनी कितीला गेली होती? <chuckles>
हो, तेच ते नाही, तो किस्सा मी ऐकला नाही, कारण ते एवढ्या कितीला, हां, कारण रिपेअरिंगपासून सुरुवात झाली ना, मग त्यांनी बनवली, ती कधी विकल्या गेली असेल हे कोणालाच माहिती नाही.
कधी ऐकलं नाही. हां, बरीच वर्ष झाली. हां. हं. पण म्हणजे किती.
कारण माझे सासरेसुद्धा वयाच्या 5व्या 6व्या वर्षी त्यांचे आईवडील गेले, ते लहानच होते, पण हरिभाऊंनीच त्यांचा सांभाळ केला सगळा मुलासारखा.
हां. हां. आणि अतिशय मेहनतीने एकोप्याने व्यवसाय पुढे वाढवला.
हो, हां.
आज आता 100 वर्ष पूर्ण होत असताना मागे वळून पाहताना काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे मला खरं हरिभाऊंचं जास्त म्हणजे आदर वाटतो की त्या काळात वाद्य घेणारी मंडळी कमी होती, तरीही हा उद्योग त्यांनी इथपर्यंत पोहोचवला, बनवण्यापर्यंत आणि निर्यात करण्यापर्यंत.
हं. सुरू ठेवला. हं. हं.
म्हणजे त्यांना किती कष्ट त्याच्यासाठी घ्यावे लागले असेल.
आणि आवड असेल, पॅशन असेल ना ते खूप.
हो, आवड आणि कौटुंबिक परिस्थिती अशी काही चांगली नव्हती तेव्हा.
हं, हं.
अक्षरशः म्हणजे माझ्या त्या सासूबाईंना, हरिभाऊंच्या मिसेसना मी बघितलं आहे, त्यांच्याशी माझ्या गप्पा व्हायच्या, तेव्हा त्या सांगायच्या, अगं आपली एवढी गरिबीची परिस्थिती, त्याच्यामध्ये आम्ही राहायचो, ह्याच्या बाजूलाच एक पत्र्याची जी शेड होती तिथेच आम्ही मागे राहायचो.
हं, हं.
आणि असं म्हणजे तेव्हाही काही मुंबईची परिस्थिती वेगळी होती असं नाही आहे, आजही जागेला खूप महत्त्व आहे.
हं.
नंतर ही बिल्डिंग झाली आणि तिथे मग त्या जागेवर यांना दुकानाची जागा मिळाली.
हं, हं.
त्या काळी वाद्य वाजवणारे किती असतील हो, म्हणजे त्या परिस्थितीतून आज इथपर्यंत पोहोचणं म्हणजे ही खूप त्यांच्यासाठी आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट.
आज आता आणि म्युझिक क्लासेस खूप आहेत, शिकणारे विद्यार्थी खूप आहेत.
हो, शिकणार.
त्यामुळे नक्कीच तुम्ही म्हणता तसं की या व्यवसायाला मागणी भरपूर आहे.
हो
उलट पुरवठा करतानाच खूप दमछाक होत असावी.
हो हो हो.
आता 100 वर्ष पूर्ण होत आहेत, तर काय नवीन उपक्रम मग तुम्ही राबवताय या हरिभाऊ विश्वनाथ तर्फे?
हां, तसं जर आता आमचे उपक्रम सतत चालूच असतात, म्युझिकच्या दृष्टीने उपक्रम चालू असतात.
हां. हं.
आता प्रभादेवीच्या दुकानाला जेव्हा 25 वर्ष झाली, सिल्वर ज्युबिली, तेव्हा मी असं जाहिरात देण्यापेक्षा वगैरे नवोदित कलाकारांना अवॉर्ड्स दिले, स्वरनाद सन्मान म्हणून, की जे चांगले वाजवत आहेत त्यांची निवड केली.
हं. अच्छा. अरे वाह! हां. हां.
आणि ह्याच्यासाठी बरेच म्हणजे संगीतकार वगैरे यांचं मार्गदर्शन मिळालं. मग तबल्यामध्ये कोण छान वाजवतंय, तर असा प्रकारचा उपक्रम आम्ही त्यांचं कौतुक, ॲप्रिशिएशन, हा त्याच्या मागचा उद्देश होता.
त्यांचं कौतुक आणि त्यांना ॲप्रिसिएशन. हां. हां.
तर असंच ह्याच्या पुढे आता शताब्दीच्या निमित्ताने अशाच प्रकारचे आम्ही करणार आहोत.
हं.
अजून काही बदल सुचवले जातील ते तर आम्ही सततच करत असतो.
हं.
कुठला बदल सांगितला की हे संतूर हे वाद्य माझ्या धीरांची हातोटी आहे त्याच्यामध्ये, दिलीप दिवाणे यांची, तर ते संतूर बनवतात, पण त्यांच्या मनासारखं जरी संतूर झालं तरी पण शिवजींकडे गेले, शिवजी याच्यात काय कमी आहे, कारण क्लासिकल संतूर बनवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही.
हां. हां.
महाराष्ट्रात कदाचित आम्ही पहिलेच असू, हां, बाकी कलकत्त्याला वगैरे बनवले जातात, पण जी क्वालिटी संतूरची ती आहे ती आम्ही खूप मेंटेन केलेली आहे.
हो ना? हं. हां. हां.
हां.
किती छान ना. तुम्ही 9वी 10वीच्या मुलांना अभ्यासातून थोडी मानसिक विश्रांती मिळावी म्हणून काहीतरी सांगीतिक उपक्रम त्यांच्यासाठी राबवता किंवा राबवलेत, त्याच्याविषयी सांगा.
हो हो हो. हा म्हणजे माझ्या डोक्यात असा विचार आला की माझ्या मुली शाळेत असताना मी त्यांना संगीताच्या क्लासला घातलं, म्हणजे जा गाणं शिका वगैरे असं.
हं. हं. हं.
पण 9वी 10वीत गेल्यावर त्यांनी त्या 2-3 परीक्षा झाल्या होत्या त्यांच्या, पण पुढे नाही नाही 10वीचा अभ्यास आहे, आम्हाला क्लासला जायचं आहे, इकडे जायचं आहे.
हं. हं.
मग जे 10वीत सुटलं गाणं, तर ते परत त्यांनी काही जॉईन नाही केलं, मग कॉलेजला गेले असं तसं.
हं, हं.
म्हणून मी म्हटलं की अरे 10वीचा अभ्यास आहे म्हणून काय झालं, एक तास तुम्हाला द्यायला पाहिजे ना, तुम्ही कुठल्या गोष्टी कमी करताय, सगळ्या गोष्टी करता.
छंदांना जोपासलं पाहिजे.
हां, तर हा विचार त्या मुलींमुळे माझ्या डोक्यात आला की आपण ह्यांना, की मग मी एक माय म्युझिक क्लब त्याच्यासाठी सुरू केला हां, मुलांसाठी.
बरोबर आहे. हं, हं. माय म्युझिक क्लब. आणि तो एज ग्रुप काय मग?
तो एज ग्रुप अगदी 7-8 वर्षापासून ते 10वीपर्यंत असा होता.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये ह्याच्यासाठी मला पंडित यशवंत देवांचा खूप सहकार्य मिळालं, की त्यांना मी ही कल्पना सांगितली की असं म्हणे खूप छान आहे, वेगळं आहे.
बरं. हं, हं.
जेव्हा मी प्रभादेवीच्या दुकानात बसत होते तेव्हा म्हटलं ना की वर्दळ नव्हती जास्त, मग शाळा आहे तिथे 1-2 आहे, तर मुलांचे पाय तिथे थपकायचे की काय वाद्य आहे, त्यांच्याबरोबर कोणीतरी हात, वडील, काका, मामा कोणीतरी, आणि मग ते विचारायचे हे काय आहे ते काय आहे, त्यांना कुतूहल असायचं.
हं. हं. हं.
पण पॅरेंट्सकडनं चुकीचं सांगितलं जायचं.
हां.
सतार आणि तानपुरा सिमिलर दिसतो म्हणून तानपुऱ्याला ही सतार आहे किंवा सतारीला हा तानपुरा आहे, व्हायोलिनला काहीतरी मेंडोलिन, असं मी ऐकत असायचे फक्त मी ते, पण म्हटलं हे काहीतरी करायला पाहिजे की त्याचं खरं नाव काय आहे ते समजायला पाहिजे.
हो. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणून मी ओळख वाद्यांची संगत सुरांची असा पूर्ण वाद्यांची ओळख होणारा पहिला कार्यक्रम मी पु ल देशपांडेला केला.
वाह! आता एकच जाता जाता थांबता म्हणजे संपवताना विचारते की आता कितवी पिढी सध्या तुमची काम करते यासाठी?
हां हां. विश्वनाथपासून जर धरलं तर आता चौथी पिढी आणि पाचवी पिढी येऊ होते.
अच्छा.
किती छान.
त्यांची इच्छा आहे. आणि हरिभाऊपासून म्हटलं, कारण त्यांनी काही विक्री किंवा हे विश्वनाथ दिवाणे यांनी काही केली नाही.
खूप
हरिभाऊ दिवाणेंनी हा व्यवसाय सुरू केला आणि आज तिसरी पिढी आमची, हां, चौथी पिढी त्याच्यात येईल.
काम करते. खूप छान वाटतंय तुमच्याशी बोलून, पण घड्याळ खुणावतंय त्यामुळे थांबायला हवंय.
हो. <laughs>
दिवाणींची प्रत्येक पिढी हा व्यवसाय करत राहू दे अशी विधात्याला प्रार्थना करूया.
हां. हो.
मंडळी, कुठलाही व्यवसाय करताना 100 वर्ष सातत्याने प्रत्येक पिढीने तो व्यवसाय करत राहणं आणि तो व्यवसाय करताना फक्त अर्थार्जन हा हेतू न ठेवता त्याच्यासाठी लागणारी आवड, पॅशन, प्रयत्न, जिद्द ह्या गोष्टींची किती गरज आहे, किती आवश्यकता आहे, तर एखादा घरंदाज व्यवसाय किती पुढे नेता येऊ शकतो आणि त्याच्यामध्ये स्वतःचं वेगळेपण कसं जपता येतं हे आत्ता पद्माताईंशी बोलल्यानंतर जाणवलं. अर्थातच पद्माताईंचा हा जो वाद्य विक्रीचा व्यवसाय आहे तो अत्यंत आगळा वेगळा आहे आणि मला असं वाटतं अनेक मंडळी, अनेक महिला, अनेक मैत्रिणींनी ही मुलाखत ऐकल्यानंतर त्यांनासुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय करायची नक्की इच्छा होईल याची मला खात्री आहे. वेळ आली आहे अर्थातच थांबायची. पद्माताई, आज आपण स्टुडिओमध्ये आलात, आपले मनापासून आभार,
धन्यवाद. तुम्ही बोलवलं त्याबद्दल खूप आभार.
धन्यवाद. वेळ आली आहे अर्थातच DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. धन्यवाद.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.